मेथीची एकाच प्रकारची भाजी जर खाऊन कंटाळा आला असेल तर बनवा ही चमचमीत मेथी मटारची भाजी. एकदा नक्की बनवून बघा, खूप छान लागते चवीला. बनवायला खूप सोपी आहे, झटपट होते आणि तुम्ही एकदा बनवल्यानंतर बाकीच्या सर्व पद्धती विसरून जाल, एवढी ही चविष्ट लागतात. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, सर्वप्रथम मेथी घ्यायची आहे. तर मेथी एक जोडी मी घेतलेली आहे, धुवून स्वच्छ निवडून घेतलेले, फक्त ना पानं पानं जास्त करून घ्यायची, देठ जाड घ्यायचे नाही आहेत. आणि अशी चाळणीवरती नितळत ठेवायचं, म्हणजे त्यामधील जे पाणी असतं ना ते पूर्ण निघून जातं. आता ही मेथी मी कापून घेते. त्यानंतर आपल्याला दुसरी तयारी करून घ्यायची, ती म्हणजे एक अर्धी वाटी दही घ्यायचं. ताजं दही घ्या, आंबट घेऊ नका. त्यामध्ये आपण मसाले घालणार आहोत. तर 1 चमचा मी इथे धने पावडर घेते, सोबतच 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घेते. हे कलर खूप छान येतो. आणि तिखटपणासाठी आपण जे रेग्युलर घरामध्ये तिखट वापरतो लाल मिरची पावडर, ती घेतलेली आहे अर्धा चमचा. एक छोटा पाव चमचा एवढी हळद घ्यायची आहे, जास्त हळद नाही घालायची, थोडीशीच घालायची आहे. आणि अर्धा चमचा इथे मी गरम मसाला पावडर घालते. सोबतच ना आपण यामध्ये घालणार आहोत 1 चमचा कसुरी मेथी. आता तुम्ही म्हणाल मेथीची भाजी बनवते मग कसुरी मेथी कशाला, तर आपल्याला एकदम ढाबा रेस्टॉरंटमध्ये जशी मेथीची भाजी मिळते मटर मेथीची, त्याला जशी टेस्ट असते तशी टेस्ट हवी असेल तर 1 चमचा कसुरी मेथी नक्की घाला. आता हे सर्व मसाले घातल्यानंतर दही घट्ट होईल, फेटता येणार नाही, त्यामुळे थोडंसं पाणी घालायचं आहे आणि हे व्यवस्थित आपल्याला फेटून घ्यायचं आहे. आपण हे सर्व मसाले आता दह्यामध्ये का मिक्स केले आहे, तर काय होतं माहिती आहे, आपण जेव्हा फोडणीमध्ये गरम गरम फोडणीमध्ये दही घालतो ना तेव्हा दही फाटू शकतं. तर मसाल्यांमध्ये मिक्स करून घातला तर दही फाटण्याचे चान्सेस खूपच कमी असतात. त्यामुळे दह्यामध्ये पूर्ण मसाले घालून नंतरच आपण हे दही मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे दह्याचं मिश्रण मसाल्यांसहित रेडी आहे. तर वळूया गॅसकडे. तर गॅसवरती कढईमध्ये मी 2 मोठे चमचे तेल घेतले आहे. तेल जसं गरम होईल ना तसे 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, ते घालून घेऊया. आणि मध्यम गॅसवरती आपल्याला कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे मऊ पडेपर्यंत. आपल्याला असा ब्राऊन वगैरे चॉकलेटी कलर येईपर्यंत याला भाजायचं नाही आहे, थोडासा सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. तर आता बघू शकता कांद्याचा कलर चेंज झालेला आहे, हलका गुलाबीसर आलेला आहे. अजून थोडा वेळ आपण याला भाजून घेणार आहोत. तर ही भाजी एकदा नक्की बनवून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. आणि जर आवडलीच तर माझ्या चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता कांदा हलकासा भाजला गेल्यानंतर यामध्ये ना 1 चमचा मी आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर मग लसूण बारीक चिरूनही घालू शकता, पण आलं लसूण पेस्ट घातल्यामुळे ही भाजी खूप छान लागते. तर आलं लसूण आणि व्यवस्थित आपण हे कच्चेपणा जाईपर्यंत चांगलं परतून घेतलेलं आहे. बघू शकता कांद्याचा प्रमाणही खूप कमी झालं आहे.
मस्त असा भाजला गेलेला आहे, कलर बघू शकता, इतपतच आपल्याला पाहिजे आहे सॉफ्ट होईपर्यंत. आता यामध्ये ना एक मोठ्या आकाराचा टोमॅटो मी बारीक चिरून घेतलेला आहे, किंवा तुम्ही टोमॅटोची पेस्ट ही करून घालू शकता, पण टोमॅटो ना मस्त लाल लाल कलरचं घ्या, म्हणजे भाजीला कलरही खूप छान येतो. तर टोमॅटो मस्त असं आपण सॉफ्ट होईपर्यंत तेलामध्ये परतून घेणार आहोत. तर त्यासाठी काय करायचं, एक चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं, म्हणजे टोमॅटो जो आहे लवकर सॉफ्ट होतो, नरम पडतो. तर चवीनुसार मी घालते मीठ, म्हणजे भाजी आपण जेवढी बनवणार आहोत त्याच्या अंदाजाने मी मीठ घातलेलं आहे. आता मिक्स करून आपल्याला टोमॅटोला थोडा वेळ ना कवर करून झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. तर गॅस एकदम मंदवरती ठेवायची आहे आणि याला कवर करून 2-3 मिनटं आपण वाफ देऊन घेऊया, म्हणजे टोमॅटो चांगला सॉफ्ट होईल. तर बघू शकता 3 मिनटं झालेली आहेत. आपण चेक करूया, नाही तर खालून लागू शकतं. गॅस मंद असला तरी काय होतं, कधी कधी भाजी खाली लागण्याचे चान्सेस असतात, त्यामुळे ना 5 मिनटं जरी सांगितलेलं असलं तरी मध्ये मध्ये तुम्ही चेक करून पहा. टोमॅटो सॉफ्ट झाल्यानंतर यामध्ये आपण जी दह्यामध्ये मसाले मिक्स करून ठेवले होते ते घालून घ्यायचे आणि फटाफट आपल्याला मिक्स करायचं आहे. दहीचं मिश्रण घातल्यानंतर जास्त वेळ घालायचा नाही, आपल्याला पटापट मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे दही फाटत नाही. ही स्टेप करणं खूप गरजेचं आहे. बघू शकता मस्त सुगंध सुटला आहे आणि कलरही खूप छान आलेला आहे. या पद्धतीने एकदा भाजी नक्की बनवून बघा, तुम्हालाही खूप आवडेल आणि एवढी चविष्ट लागते ना की तुम्ही नेहमीच बनवाल. आता मस्त असे मसाले चांगले परतले गेल्यानंतर याला परत 2 मिनटं आपण शिजवून घेऊया, म्हणजे मसाले व्यवस्थित शिजले जातील, त्याचा जो कच्चेपणा आहे तो निघून जाईल. तो 2 मिनटानंतर बघू शकता मस्त तेलाचं तवंगी सुटलं आहे आणि आपले मसालेही छान परतले गेलेले आहेत. खरंच खूपच सुंदर सुगंध येतो आहे. अगदी ढाबा रेस्टॉरंटमध्ये जशी मटर मेथीची भाजी मिळत असेल तशीच आपण घरच्या घरी बनवणार आहोत. तर आता यामध्ये आपण घालूया मटार. तर एक वाटी मी फ्रेश मटर घेतलेले आहेत. मार्केटमध्ये आता भरपूर प्रमाणात मटर मिळतात, तर ते मी मटर घेतलेले आहेत, धुवून घेतले होते आणि मी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता मेथी मटार यांचं प्रमाण ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. असं नाही की मी सांगितलं एक वाटी घालायचं आहे म्हणून तुम्ही एक वाटी, तुम्हाला जी भाजी जास्त आवडते ती घालू शकता जास्त आणि जी कमी आवडते ती कमी घालू शकता. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे थोडं चांगलं असं उकळी आलेलं पाणी, थंड पाणी घालू नका, कोमट किंवा एकदम उकळतं पाणी असं घालायचं आहे. तर जास्तही पाणी घातलं नाही कारण मटार शिजायलाही जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे थोडं अर्धा ग्लास एवढं पाणी घातलं आणि याला कवर करून आपण 5 ते 6 मिनटं मटार शिजेपर्यंत शिजवून घेऊया. तर बघू शकता 6 मिनटं झालेली आहेत, मटार आपले चेक मस्त शिजले गेलेले आहेत, सॉफ्टही छान झालेले आहेत.
आणि बघू शकता पाणीही तसंच आहे, जास्त आटलं गेलेलं नाही, त्यामुळे मी जास्त पाणी नको आधी घालू नका, कारण आपण यामध्ये मेथीची भाजी घालणार तर मेथीच्या भाजीलाही पाणी सुटतं, त्यामुळे जर तुम्ही जास्त पाणी आधीच घातलात तर मग भाजी एकदम पातळ होईल आणि जी टेस्ट येणार नाही, त्यामुळे पाणी सुरुवातीला जास्त घालू नका, वाटलं तर नंतर घालू शकता. आता यामध्ये आपण जी मेथी चिरून घेतली होती ती घालून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. आणि गॅस एकदम मंदवरती आता मी केलेला आहे, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. मेथी ही पटकन शिजली जाते, त्यामुळे जास्त ही शिजवायची गरज नाही. तर हे मिश्रण थोडंसं घट्टसर वाटतंय, त्यामुळे मी थोडंसं पाणी घालते. हलकंसं पाव ग्लास एवढं मी पाणी घातलेलं आहे, जास्त नाही. आणि याला कव्हर करून आपण चांगले 2-3 मिनटं शिजवून घेऊया भाजी मीडियम गॅसवरती. तर आता काय करायचं आहे, आता इथे ना मी 1 चमचा बटर घालते, कारण यामध्ये मोस्टली मलाई घातली जाते, दुधावरची जी फ्रेश मलाई येते किंवा फ्रेश क्रीम तुम्ही घालू शकता, पण त्याला ऑप्शन म्हणून आपण 1 चमचा बटर घालतोय, तीच टेस्ट येणार आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर मलाई तुमच्याकडे असेल किंवा आवडत असेल तर मग तुम्ही फ्रेश क्रीमही घालू शकता, तर बटर घातलं ही तरी चालेल. आणि याला कव्हर करून फक्त 2-3 मिनटं आपण शिजवून घेऊया मंद गॅसवरती, म्हणजे मेथी चांगली सॉफ्ट होईल. आता आपण चेक करूया, भाजी आपली शिजली गेलेली आहे, पाण्याचं प्रमाणही आटलेलं आहे. इतपतच आपल्याला घट्ट हवं आहे, जास्त पातळही नको आणि जास्त घट्टही नको. तर अशी मध्यम अशी दाटसर अशी आपण ही भाजी शिजवून घेतलेली आहे. तर गरमागरम ही भाजी ना पोळीबरोबर भाकरीबरोबर खूपच छान लागते. तर एकदा नक्की बनवून बघा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल.